असां राग So <laughs> that

फक्त क्या तारा रे मार तो फक्त गुरु चंदना मी फक्त गुरुचंदना मुळ असं का म्हणायचे सांगतोय आनंद माझ्या गाण्या तुन या सांगतोय आनंद सगळी ची पिली प्रत्येकाला चोच दिली त्यांनी दिली आणि सगळेजण त्या चोचीने चारा कसा खात कि माझ्या सारख्या चिली पिली त्यांना सगळ्यांना चोच तुम्ही दिली आज आनंदाने सारी ती चोच दिली पण आनंदाने सगळे खेळतात ना कि माझ्यासारखी किती चिली पिली या ठिकाणी तसेच आमचे रुपेश दादा लांडगे यांच्याकडून सुद्धा या गीतासाठी भेट आली आणि अंतरासाठी भेट आली आणि माझ्या वडिलांकडून सुद्धा या ठिकाणी साधवतासाठी आणि मला भेट आली धन्यवाद आणि रुपेश रुपेशदाचं म्हणणं की अंतरा बरे झाला पाहिजे सांगतो एक आनंद My Bhagya. បានសាបាន kimball on the भानुभवे कुणी गाणं लिहिले तुम्हाला असं वाटतं की हे गाणं कुणी लिहिलं असेल कोणी लिहिलं असेल हे गाणं साजना लिहिलंय बरोबर थांबा पुढची लाईन खुल्ल्यावर कळत कोणी लिहिले की तुम्ही सारे हा अनुभवी कोणत्या शब्दावरून ह्या कवी नजर साजन

हे ओरिजिनल गाणं बाबासाहेबांचं म्हणजे ह्या चालीवरचं गाणं ओरिजिनल बाबासाहेबांचं आहे ह्याच म्युझिक जे केलेलं आहे कम्पोजिंग केलेलं आहे हे अभिषेक कामनाने केलं एकदा अभिषेक साठी जोरदार टाळे झाल्या था। पाहिजेत ह्या कंपोजिंगसाठी तुला माझ्याकडून पाचशे रुपये आणि मी ह्याला रातचा फोन केला ज्यावेळी मी हे गाणं ऐकलं त्यावेळी रातचा फोन करून ह्याला आईला मी बोललो होतो आणि मी मोकाच गाठत होतो की हे गाणं कधी अभिषेक असताना माझ्यासमोर ही चाललं किंवा हे गाणं कधी गाता येईल त्यामुळं माझ्या मनाला खरंच अंतकरणापासून हे गाणं मला आवडलं होतं जसं मला धावतही एका आंबाबाई गाणं आवडतं माझ्या वस्ताने हजारो गाणी गायली पण धावतही एका आंबाबाई गाणं जर गायलं किंवा माझ्या कानावर आलं मी कसला जरी गुन्हा करायला गेलो निघालो असेल किंवा रागात असेल तर मी जागेवर बर्फच होतो ते गाणं ऐकले असे काय गाणे त्या गाण्यापैकी अभिषेकच्या काळातलं किंवा ह्याच्या आयुष्यातलं मला आवडणार आत्ताचं हे गाणं अजून पुढं ते बनवत त्यासाठी परत एकदा तुला आईला भेट